अभंग क्रमांक दोनशे त्रेपन्न. काळे खादला हा अवघा आकार, उत्पत्ती संहार घडामोडी. बीज तो अंकुर आच्छादिला पोटी, अनंता सेवटी एकाचिया. तुका म्हणे शब्दे व्यापिले आकाश, गूढार हे तैसे कळू नये. अर्थ, या जगाचा आकार काळाने खाल्लेला आहे. त्यामुळे कधी प्रलय तर कधी उत्पत्ती हे चालू असतात. ज्याप्रमाणे बीजापासून अंकुराची उत्पत्ती होते आणि पुन्हा ते अंकुर बीजामध्ये लय पावते, त्याप्रमाणे या जगताचा निर्माता तो हरी आहे व हे जगही त्याच्यातच सामावले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, याप्रमाणे आकाशामध्ये सर्व शब्दच व्यापलेले आहेत. हे गुढार म्हणजे रहस्य कसे बरे कळत नाही. शब्द म्हणजे नाम आहे आणि हे नामच सर्व आकाशात व्यापून उरलेले आहे व त्याच्या सहाय्याने हरीची प्राप्ती होते. अभंग क्रमांक दोनशे चोपन्न. काहीच मी नव्हे कोणीही गावीचा, एकट ठायीचा ठायी एक. नाही जात कोठे येत फिरुनिया, अवघेची वायाविण बोले. नाही मज कोणी आपुले दुसरे, कोणाचा मी खरे काही नव्हे. नाही आम्हा जावे मरावे लागत, आहो अखंडित जैसे तैसे. तुका म्हणे नामरूप नाही आम्हा, वेगळा या कर्मा अकर्मासी. अर्थ, मी काहीही नाही, मी कोणत्याही गावाचा नाही, मी एकटाच आहे. जे ठाईच्या ठाई म्हणजे सर्वत्र आहे असे ब्रह्म ते मी आहे. मी कोठेही जातही नाही आणि फिरून परत येत नाही. मी जे काही बोलतो आहे ते सर्व व्यर्थ आहे. माझे या जगतामध्ये कोणी आपले नाही, कोणीही परके नाही व खरोखर पाहायला गेले तर मीही कोणाचा नाही. आम्हाला कधी जगावे किंवा मरावे लागत नाही आणि अखंड जसे आहोत तसेच राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला नावही नाही व रूपही नाही. आम्ही या कर्म अकर्मापासून वेगळे आहोत.